नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने उपवासाची बटाटा आणि साबुदाणा चकली तयार करूया, तीही 3 किलोच्या प्रमाणात. तर ही आपली चकली अगदी दुप्पट फुलणारी चकली आपण तयार करूया. आपण उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवूया. तर त्याच्यासाठी सुरुवातीला आपण 8 ते 10 तास असा शाबू भिजत घालूया. तर ही चकली आपल्याला 3 किलोची बनवायची, तर 1 किलो शाबू आणि 2 किलो बटाटे असं आपण प्रमाण घेऊया. तर याला आता मी स्वच्छ धुवून याच्यात पाणी घेते. तर हा शाबू 1 ते 2 वेळा मी धुवून याच्यात पहा एवढंसं पाणी ठेवायचं. तर हा झटपट शाबू मी घेतलेला आहे, तर याला अगदी पाणी कमी लागतं. आणि याच्या जागी जर तुम्ही मोठा शाबू घेतला तर 1-2 बोटं तरी असं शाबूच्या वरती पाणी ठेवायचं. तर आता आपण याला झाकून ठेवूया आणि सकाळी चकली करायला पाहूया. रात्री आपण शाबू भिजत घातलेला, तर पहा मस्त अगदी असा भिजलेला आहे, अगदी मोकळा मोकळा असा होतो आणि अगदी मऊसूत असा, हे पहा अगदी मऊसूत असा भिजल्या जातो. तर आता शाबू आपला भिजून तयार आहे. तर आता आपण बटाटेही उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे मी सकाळी लवकरच कुकरला असे 4 ते 5 सिट्या करून घेतलेले आहेत, कारण बटाटे आपल्याला थंड हवेत म्हणून. तर आता 2 किलो बटाटेही आपले उकडून झालेले आहेत. तर आता आपण याची साल काढून घेऊया. आणि असे मोठे मोठेच बटाटे घ्यायचे, म्हणजे कसे किसायला बरे पडतात. तर पहा बटाटे सोलून झालेले आहेत. तर बटाटे किसायच्या आधी आपण एक चकलीत घालण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. तर चटणीसाठी पहा मी 3 किलो चकलीसाठी पाव किलो हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण मी लाल मिरची घालणार नाही. तुमच्या आवडीवर लाल मिरची घाला किंवा हिरवी मिरची घाला. तिखट कमी जास्त करायचं, कारण ही मिरची जास्त तिखट नसल्यामुळे मी पाव किलो घेतलेली आहे. तर आपल्या आवडीवर तिखट वापरायचं. तर आता आपण ही मिक्सरला फिरवून घेऊया आणि आपल्या चकलीच्या प्रमाणात आपण मीठ घ्यायचं. मीठ घेतलेलं आहे, कमी जास्त लागलं तर परत वापरू. तर हे पहा चटणी बारीक वाटून झालेली आहे. तर इतपत अशी बारीक वाटून घ्यायची आणि एखादी जर मिरची याच्यात राहिली तर मग ही काढून टाकायची, कारण ही चकली मग पिळायला अडचण होते. तर आता आपण बटाटा किसून घेऊया. तर ज्या भांड्यात आपल्याला चकलीचं पीठ मळायचं आहे त्याच भांड्यात बटाटा असा किसून घ्यायचा, म्हणजे जास्त भांडी ही खरकटी होत नाही. तर थंड झाल्यामुळं अगदी मस्त असा किसल्या जातो. तर हे पहा किसणीलाही जास्त चिटकत नाही, त्यामुळे बटाटा थंड करूनच चकलीत वापरायचा. तर हे पहा बटाटाही किसून झालेला आहे. तर याच्यात आता आपण शाबू मिक्स करूया.
कारण अगदी 3 ते 4च साहित्यात ही चकली तयार होते आणि अगदी खुसखुशीत अशी मस्त तयार होते. आणि हे शाबू आणि बटाटा मिक्स करताना जर तुम्हाला जास्त कोरडं वाटलं, चकली पिळता येण्यासारखं समजा न वाटलं तर मग याच्यात थोडंसं गरम पाणी वापरायचं मळण्यासाठी आणि मस्त असं मऊ करून घ्यायचं. आता बटाटा आणि शाबू चांगलं मिक्स झालेलं आहे, तर याच्यात आपण ही चटणी घालूया. तर आता चटणी अशी याच्यात मिक्स करायची, कारण बटाट्यात आणि चकलीत सुरुवातीलाच पाणी नाही वापरायचं. जर आपल्याला पिळता यायला कठीण वाटली तर मग पाणी वापरायचं, कारण काय होतं मिठाने परत थोडंसं पाणी सुटतं. तर आता असं मस्त मिक्स करून घेऊया. तर आता मिक्स केलेलं आहे, तर या सिच्युएशनला पण मीठ चेक करायचं आणि परत लागलं तर घालायचं. तर मीही थोडंसं मीठ घातलेलं आहे, चेक करून बघायचं आणि घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. तर चकलीचं पीठ आपलं मळून चकली तयार करण्यासाठी आता तयार झालेलं आहे. तर आता आपण असं एकजीव करायचं आणि ताटाच्या साहाय्यानं झाकून ठेवून टेरेसवर आपल्याला ही चकली कडकडीत अशी उन्हात घालायची. म्हणजे एका उन्हात जर चकली वाळली तर अगदी खुसखुशीत अशी तयार होते आणि तिचा रंगही अजिबात बदलत नाही. आणि आपल्याला जो टेरेसवर चकलीचा साचा घेऊन जायचा आहे ते चकलीचं अगदी प्लेट अशी व्यवस्थित बसायची, खरबुडीत ती खालीहून लावायची आणि वरतून मऊ अशी लावायची आणि ती याला सगळ्या साच्याला पण घरी येऊनच तेल लावून जायचं, म्हणजे टेरेसवर आपल्याला तेल वगैरे न्यायची गरज नाही. तर आता आपण याला तेल लावून टेरेसवर घेऊन जाऊया.
सूर्यात चकली भरलेली आहे आणि अशी एकदम सरळ चकली घालायची नाही गोल, तर अशी एकमेकावर वाकडी तिकडी घालायची, म्हणजे अगदी मस्त तळल्या जाते आणि मस्त सुकल्या जाते. तर अशाच आता मी सगळ्या चकल्या करून घेते.
तर हे पहा, चकली आपली 2 उन्हात मी अशी कडक वाळून घेतलेली आहे. आता कसं चैत्राचं ऊन कडक पडतं तर 2च उन्हात अगदी कडक होते. तर अगदी छान अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मी अशा गोल गोल चकल्या केलेल्या नाहीत, तर मला अशाच वाकड्या तिकड्या केल्या तर अगदी मस्त अशा फुलतात, तर मला अशा आवडतात म्हणून मी अशा केलेल्या आहेत. तर अगदी झटपट अशा तयार होतात. तर आता आपण ही चकली तळून पाहूया, अगदी खुसखुशीत अशी तयार होते. तर हे पहा, तेलही तापलेलं आहे. तर अगदी कडकडीत असं आपल्याला तेल करून नाही घ्यायचं, तेल गरम होऊ द्यायचं आणि गरम तेल झालं की मग बारीक गॅस करायचा, मग बारीक गॅसवरही मस्त अशा तळतात. तर हे पहा, चकल्या अगदी आपल्या छान अशा अगदी पांढऱ्या शुभ्र अशा तळतात आणि मस्त अशा फुललेल्याही आहेत, अगदी खुसखुशीत होतात. तर हे पहा, चकली आपली तळलेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊया. अगदी खुसखुशीत अशा होतात.
तर चकले मी 10 ते 12 तळलेले आहेत आणि अगदी छान अशा फुललेल्या आहेत. तर हे पहा, आपल्या चकल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर एवढ्या चकल्या मी तळलेल्या आहेत. तर हे पहा, आपली चकली एवढी आहे, तर ही एवढी फुललेली आहे. तर अगदी डबल अशी फुललेली आहे आणि अगदी छान अशा होतात, अगदी खुसखुशीत तयार होतात. तर अशी सोप्या पद्धतीने केलेली चकलीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.